नमस्कार, Aamrapali News Channelच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. वसई तालुक्यात पावसाचे थैमान, अतिवृष्टीतील मदत कार्यात बविआच मैदानात. मागील काही दिवसापासून दडी मारून बसलेला पाऊस अखेर महाराष्ट्रात परतला. सोमवारी पहाटेपासून मुंबईसह वसई, विरार, नालासोपारा परिसराला पावसाने चांगलेच झोडपले आहे. संपूर्ण राज्यभरात मागील 3 दिवसापासून मुसळधार पावसाने थैमान घातले असताना मुंबई, ठाणेसोबत वसई तालुका देखील जलमय झाला आहे. अनेक सखल भागात पाणी साचले आहे. पाऊस थांबत नसल्याने साचलेल्या पाण्याची पातळी वाढत आहे. अशा परिस्थितीत बहुजन विकास आघाडीचे प्रत्येक विभागातील कार्यकर्ते आपापल्या भागातील नागरिकांसोबत संपर्कात दिसत आहेत. अडचणीतील नागरिकांना मदतीचा हात देताना दिसून येत आहेत. रस्त्यावरील पाण्यात नागरिकांच्या सुरक्षेची काळजी घेतानाही दिसत आहेत. तसेच त्यांच्यामार्फत गरज असेल त्या भागात अन्न पाणी पुरवठा केला जात आहे. प्रशासकीय पातळीवरील मदत मिळेल का याची वाट न पाहता बहुजन विकास आघाडीचे अनेक कार्यकर्ते या आपत्ती काळात नागरिकांना सहकार्य करताना दिसत आहेत. जेव्हा जेव्हा संकट जनतेवर येते तेव्हा तेव्हा बहुजन विकास आघाडी लोकांसोबत असते. आज ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साठले आहे त्या ठिकाणी जीवदानी ट्रस्टच्या माध्यमातून खिचडी वाटप सुरू आहे. जीवदानी ट्रस्टचे उपाध्यक्ष माननीय पंकजभाई ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व ठिकाणी खिचडी पोहोचवली जात आहे. युवा नेते माननीय क्षितिज ठाकूर, युवा नेते माननीय आमदार क्षितिज ठाकूर यांनी वसई तालुक्यातील पूरग्रस्त भागांना भेट देऊन मदत कार्याची पाहणी केली आणि नागरिकांना आवश्यक मदतीचा हात दिला. वसई तालुक्यात पावसाने रौद्ररूप धारण केल्यामुळे ठिकठिकाणी रस्त्यांवर, अंतर्गत रस्ते, सोसायट्यांना पावसाच्या पाण्याने वेढले आहे. नागरी वस्त्यांमध्ये घरात पावसाचे पाणी शिरल्यामुळे नागरिक घरातच अडकून पडले होते. अशा नागरिकांना जीवदानी ट्रस्ट व बहुजन विकास आघाडीतर्फे खिचडी वाटप करण्यात आली. ठिकठिकाणी आपापल्या परिसरात बहुजन विकास आघाडीचे माजी नगरसेवक व कार्यकर्ते नागरिकांना सहकार्य करीत होते. ठिकठिकाणी पावसाचे पाणी साचल्यामुळे नागरिकांची रेघातिरपट झाली. रेल्वे रुळावर पाणी साचल्यामुळे पश्चिम रेल्वेच्या सेवेवरसुद्धा याचा परिणाम झाला. अनेक चाकरमानी पावसात अडकून पडले. पावसात रेल्वे गाड्या वेळेवर न धावल्यामुळे प्रवाशांना रुळावरून पायी चालत यावे लागले.
विराटनगर येथे बविआचे माजी नगरसेवक श्री हार्दिक राऊत, अजित नाईक, मार्शल लोपिस व कार्यकर्ते नागरिकांना मदत करीत होते. पावसाच्या पाण्यात अडकलेल्या नागरिकांना जाण्या-येण्यासाठी ट्रॅक्टरची सुद्धा सोय करण्यात आली होती. विरार मनवेलपाडा येथे बविआचे माजी नगरसेवक श्री अजीव पाटील, प्रशांत राऊत, चिरायू चौधरी, प्रतीक ठाकूर, प्रणव चौधरी, मनीष राऊत, संगीता भेर, मिनल पाटील इत्यादी नागरिकांना सहकार्य करीत होते. विरारमधील Phulpada, Unitech, Global City, Gokul Township परिसरात बविआचे कार्यकर्ते नागरिकांना मदत करीत होते. तसेच नालासोपारा परिसराला सुद्धा पावसाच्या पाण्याने चोहोबाजूने वेढल्यामुळे रस्त्यांना नदीचे स्वरूप आले होते. या पाण्यात लोकांना जाण्या-येण्यासाठी प्रवासाची तात्पुरती सोय म्हणून वसई विरार महानगरपालिकेचे माजी महापौर तसेच बविआचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष रुपेश जाधव हे स्वतः ट्रॅक्टरवर सहभागी होऊन पावसाच्या पाण्यात अडकलेल्या नागरिकांना, महिलांना सहकार्य करीत होते. त्यांच्या या सहकार्याबद्दल तेथील नागरिक त्यांना धन्यवाद देत आहेत. वसई तालुक्यात सर्वच ठिकाणी बहुजन विकास आघाडीचे पदाधिकारी आपत्कालीन परिस्थितीत ओढवलेल्या नागरिकांच्या समस्यांना सहकार्य करीत होते. वृत्तसंकलन रमेश सोनवणे, संपादक Aamrapali News Channel, Vasai Virar. चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
गेले 2 दिवस धुवाधार पाऊस पडतोय आणि अशातच बऱ्याच ठिकाणी पाणी सखल भागामध्ये साचलेलं आहे. नागरिकांची तारांबळ जीव उडालेली आहे. त्याला सहकार्य करण्यासाठी बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते नेहमीच सक्रिय असतात आणि यातच लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर यांच्या मार्गदर्शनाने आणि आदेशाने सर्व ठिकाणी कार्यकर्ते जोमाने कामाला लागलेले आहेत. जिकडे जिकडे ज्या ज्या गोष्टीची कमतरता पडते त्या त्या ठिकाणी त्या विभागातील कार्यकर्ते अन्नदान वाटप असो किंवा अन्य कुठचेही मदत कार्य असो त्याच्यासाठी धावून आलेला आहे. जीवदानी मंदिर ट्रस्ट देखील नेहमीप्रमाणे आपलं कर्तव्य बजावते. महापालिकेचे कर्मचारी आणि जे अधिकारी आहेत त्यांना देखील सहकार्य बहुजन विकास आघाडीकडून केलं जाते आणि त्यातच असे जे प्रसंग उद्भवतात त्या त्यावेळी बहुजन विकास आघाडी लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर यांच्या आदेशाने जोमाने कार्याला लागलेली आहे.
मॅडम मोठी पीस दे दीजिए थोड़ा.
ह्याच्यावर गरम झालं का ह्याच्यावर टाकू ना.
हा, मग कोणी सांगितलं की?
हे लाकड ठेव त्याच्यावर.
बस झालं, बस झालं. हो, मी सांगतो तुम्हाला, ते बस झालं. आता बाळा तुम्हाला पाहिजे, तुम्हाला काय नाही बघा.
हो, नाही.
तुझा नाही तुझा हे सर्विसकडे जा. हा हा कोणाचा? ताईचा. घ्या, तुम्ही घ्या. हात भाजेल खाली.
हा कुणाचा आहे घ्या.
झालं, आता कमी झालं पाणी. हॅलो.
एक मिनट, एक मिनट, एक मिनट रुको. भाई, तेरा ऐसा करना भाई जरा. हाँ, ऐसा. तू यार आदमी एक नंबर है. तू थोड़ा तो पानी जा रहा है.
आलं आलं, पाणी कमी झालं तिकडे. फक्त मध्ये मध्ये काळी काळी येते ती.
तुमच्याकडे पाणी नाही ना घुसत? ह्याच्यावर थोडं उंच करायचं.
सगळ्यांनी करून घ्या.
आले का? आले, आले का?
इधर का लिया, पब्लिक का भी ले लेना थोड़ा, पब्लिक का लिया. हा, तो राजू आलाय ना. राजू. इधर से ले लेना, इधर आ जा.
फिरव, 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 असं फिरवलं ना. हा.
आला क्या राज? नहीं का?
इकडे चोकअप झालाय.
हा, आजू भाई आले. अरे. इधर ले लो, उसका ले लो, आजू भाई का ले लो साथ में. अरे. काका, जरा असे राहा. अरे, छत्री साईडला घ्या ना जरा. हा, हा, दे, दे, दे.
काय नाही, असं बरोबर आहे, बरोबर आहे. हा, ते फेसवालं पाणी निघतं का बघायचं आहे. आपलंच पाणी जातं का नाही जात?
हा.
हा, जायला लागेल. इथे, इथे का, इथे का, इथे.
बोला साहेब.
भारी बारिश की वजह से कल से ट्रैक्टर का सर्विस यहाँ पे शुरू किया हम लोगों ने. बहुजन विकास आघाड़ी के माध्यम से दो ट्रैक्टर कल से फ्री है और महानगर पालिका बोल रही है हमारे भी दो ट्रैक्टर है, लेकिन महानगर पालिका ने ट्रैक्टर के ऊपर कोई नंबर नहीं है, नाम नहीं है, कोई उनका रिप्रेजेंटेटिव नहीं है कि भाई ये अपना ट्रैक्टर, ये सर्विस है. ये काम क्या सिर्फ लोक प्रतिनिधि का ही काम है क्या? यहाँ पे गांव के तमाम लोग हैं, तमाम पक्ष के लोग हैं, वो बहुजन विकास आघाड़ी के अग्रसर है, बीजेपी वाले भी है, ये सब लोग काम कर रहे हैं. लेकिन इसमें क्या हो रहा है कि ट्रैक्टर वाले लोगों को लूट भी रहे हैं. वो लोग मेहनत कर रहे हैं, लेकिन हम लोगों ने सेवा क्यों दी है? अगर मनपा के दो है तो दो दिखने चाहिए. ये एक ही बंदा है जो चिल्ला चिल्ला के बोल रहा है फ्री ट्रैक्टर.
आपले ट्रॅक्टर कुठे आहेत? प्रभागाचे आपले ट्रॅक्टर लागले ते कुठे आहेत? कोणी लागलं विचारा साहेब, तर काय बोलला ट्रॅक्टर फोन लावा तुम्ही, नाही तर सगळं बंद करा, ऑफिसनं बाहेर चला तिकडे. कोण अधिकारी आहेत आम्ही सांगायचे? सकाळपासून तिकडे तुम्ही 50-50 रुपये चार्ज करता, आपले ट्रॅक्टर कुठे आहेत? आपले ट्रॅक्टर कुठे आहेत त्याचा आम्हाला उत्तर द्या तुम्ही. सगळे नगरसेवक, सगळे पदाधिकारी तिकडे आपल्या रोडवर उभे आहेत.
आणि आणि आपलं तरी ट्रॅक्टरवर लिहून टाका ना.
50 रुपये चार्जेस कसले कोण घेतो? मग कसले तुम्ही पैसे भरले मला सांगा. त्या वनमालीला आता बोलवा ना तुम्ही, सगळ्याला बोलवतो तिकडे लोकांना, घुसवतो तुमच्या प्रभागांना.
माझं या
लोकांकडनं पण पैसे घेणार आणि महापालिकेकडनं पण पैसे घेणार.
माझं आणि त्या ट्रॅक्टरवर लिहा महानगरपालिका सेवा म्हणून.
मग
फ्री सेवा.
त्याच्यावर सेवा लिहा, कारण का सकाळी 150 रुपये कोण घेतले.
तुम्ही ट्रॅक्टर आहे त्या ट्रॅक्टर आम्हाला सांगा कालपासून किती ट्रॅक्टर चालले, किती लोक आले, त्याचा आम्हाला डेटा हवा.
आता आम्ही उभे राहून विनंतीच करू तरी घेतो.
मग बिलं काय ना लांब लचक.
सगळं बंद करा आणि खाली चला तुम्ही.
अरे नंतर बिलं काय ना लांब लचक.
मग
ट्रॅक्टर फ्री सेवेचे पैसे.
एक मिनिट,
महानगरपालिकेचे ट्रॅक्टर लावले तर आपण कुठे आहेत ते? कुठे आहेत कुठे ते?
एक मिनिट, कोण बोलतोय? कोण बोलतोय? थांब, त्यांना बोलू दे ना, त्यांना बोलू दे.
अरे नंबर तरी लावले लोकांना कळू दे ना, कारण ते बोलते काय माहिती का, ट्रॅक्टरवाला सगळे पैसे घेतात, कोणाची लोक लागत नाही.
कोणी ट्रॅक्टर लावले आणि कोणते लावले? स्पीकरवर टाका. मग आपला ट्रॅक्टर कोणता आहे, त्याला कोणता बॅनर आहे आणि काय, त्याचा आम्हाला उत्तर द्या.
त्याला बॅनर लावा, त्याला बॅनर लावा, फ्री सेवा म्हणून.
आणि सकाळपासून कालपासून किती लोक आले सगळं आम्ही डेटा घेणार तुमच्याकडे.
4 तास जवळजवळ 20-30 लोक एका ट्रॅक्टरमध्ये
मग
बॅनर लावायला पाहिजे आणि
जाते. 4 तास झाले बोलून बोलून आता.
काय गरज आहे? नाही, कोणाला लावलाय फोन? घरात फोन कोणाला लावला? मला कोण रोहन? कुठला इंजिन? बोला इकडे त्याला.
आणि स्पीकरवर टाका.
त्याला बोल, तू इकडे येतो का? आम्ही.